अगदी आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासूनचा इतिहास पाहिला किंवा राजेशाही होती तेव्हापासूनचा इतिहास पाहिला तर आज त्याच लोकांची आपण नावं घेतो ज्या लोकांनी सर्वसामान्य जनतेसाठी काहीतरी महत्त्वाचे आणि सर्वसामान्यांच्या आयुष्यामध्ये आमूलाग्र बदल होईल, ते सुखी जगतील अशा पद्धतीचे निर्णय घेतले. अशाच लोकांचे आज वाहवा होते, अशाच लोकांना जनतेनं आज लक्षामध्ये ठेवलेलं आहे आणि त्यापैकी आपले छत्रपती शिवाजी महाराज. संभाजीराजांच्या काळामध्ये सुद्धा न्याय भेटला, त्यांची सुद्धा चर्चा होते. परंतु मराठा साम्राज्य पुढे बराच काळ चाललं, परंतु शिव शिवाजीराजे आणि संभाजीराजे यांच्यानंतर शाहू महाराज यांचा एक संदर्भ सोडला तर फारशी चर्चा होत नाही. म्हणून बाकीच्या लोकांनी काही काम केलं नाही याच्यातला भाग नाही, परंतु विशेषत्वाने या लोकांनी लोकांना आवडेल अशी किंवा लोकांच्या गरजा भागतील असे किंवा लोकांना काय आवश्यक आहे ते पाहून त्या त्यावेळेला जे आवश्यक असेल त्या उपाययोजना केल्या. खऱ्या अर्थानं जनतेचं राज्य म्हणून त्यांनी त्यावेळेला कारभार पाहिला. आता लोकशाही आहे म्हणजे त्याहीपेक्षा आणखीन सरस अशी राजकीय व्यवस्था आहे म्हणायला हरकत नाही. काही लोकशाही म्हणजे लोकांचं राज्य आहे, लोकांनी लोकांसाठी चाललेलं राज्य आहे. परंतु आजची स्थिती पाहिल्याच्या नंतर हिला लोकशाही म्हणावं की काय म्हणावं असा प्रश्न बऱ्याच लोकांना पडलेला आहे. आता आपल्याला कोण बरोबर कोण चांगलं स्पेसिफिक कोणाचं नाव घेऊन बोलायचं नाही आहे, कारण ते थोडंसं राजकीय रंग दे असं का वाटेल, आपण भाजपचं नाव घेतलं तर राज भाजपच्या विरोधामध्ये बोलले असं का वाटेल, किंवा काँग्रेसचं नाव घेतलो तर काँग्रेसच्या विरोधामध्ये बोलले असं का वाटेल. परंतु आपण एक गोष्ट लक्षात ठेवावी, आपणाला यांची निवड करत असताना निवड अशा सरकारची होणं आवश्यक आहे जे सर्वसामान्य जनतेच्या न्यायासाठी झगडत असेल, सर्वसामान्य जनतेला न्याय भेटेल यासाठी काही कल्याणकारी योजना राबवत असेल, त्याही अशा योजना की ज्या सहजासहजी सामान्यापर्यंत पोहोचल्या पाहिजेत. योजना कुठली तर काढायची, परंतु अतिशय किचकट अशा अटी अटी टाकायच्या, त्याचा लाभ लोकांना घेता येणार नाही आणि मग उगाच जाहीर करून त्याला मतलब नसते. आणि एक महागल्लीची पिढी होती मतदारांची, जुना काळ होता, अडाणी लोकं होते. आता काळ बदलला आहे, मुलंही ही पिढी शिकलेली आहे, त्यात करून खास करून सोशल मीडियाची पिढी आहे, त्यामुळं जे काही ज्ञान आहे ते अनेक मार्गांना मिळतं आहे आणि त्यामुळं जागरूक असा मतदार आज आहे म्हणायला हरकत नाही. आणि त्याच्यामुळं काही विशिष्ट पक्षांचे नेते म्हणून, कार्यकर्ते म्हणून ते येऊन काही सांगतायत आणि ते ऐकून मतदान करायची अशी स्थिती आज राहिली नाही. आणि जिथं कुठं असेलही तिथंही सर्वसामान्य जनतेनं या गोष्टी लक्षामध्ये ठेवल्या पाहिजेत की आता आपल्याला कुणालाच ऐकायचं नाही, आपलं हित झालं किंवा अहित झालं आपल्याला कळतं ना. आपल्याला फॉर एक्झाम्पल आपण शेतकरी असू तर आपल्याला विमा भेटला नाही भेटला आपल्याला कळतं, भेटायला पाहिजे होता किंवा नाही पाहिजे होता तेही आपल्याला कळतं. आता आपण दोन हजार चौदामध्ये त्याच्या आधी सत्तर वर्ष काँग्रेस होतं असं आपण म्हणतो. त्या काळामध्ये काँग्रेस होतं, भाजप होतं, जनता दल होतं, बरेच काय होते. परंतु दोन हजार चौदाला नरेंद्र नरेंद्र मोदी यांची सत्ता येण्याच्या पूर्वी कंटिन्यू पंधरा वर्ष काँग्रेस होतं, काँग्रेस सत्ता होती. परंतु त्यांची सत्ता आवडली नाही, जनतेच्या हिताचं सरकार वाटलं नाही, म्हणून आपण बदल केला आणि नरेंद्र मोदी म्हणजेच भाजपला निवडून दिलं. आता भाजपचीही सत्ता आपण गेल्या दहा वर्षापासून पाहतोय. जर आपणाला हे सरकार चांगलं वाटत असेल तर ठेवायला हरकत नाही, पण हेही सरकार चांगलं वाटत नसेल तर आपण परत बदलून तिथं काँग्रेसचा आणा, अजून कोणाचा आणा, वेगवेगळ्या पक्षाचं मिळून येईल, परंतु सरकार बदलत चाललं पाहिजे. कारण लोकशाहीमध्ये हाच फॉर्म्युला आहे. जर सरकार आपल्या हिताचं काम करत नसेल तर सरकार बदलायला काहीच हरकत नसते. नवीन लोकं आल्याच्यानंतर नवीन जोमानं कामाला लागतील आणि आपलं परत सरकार यावं यासाठी त्यांनी कल्याणकारी काही योजना राबवतील, त्यांनी नाही आणलं तर रिपीट आपण त्यांना बदलून दुसऱ्याला आणू शकतो. हीच तर लोकशाहीचं वैशिष्ट्य आहे. आणि खऱ्या अर्थानं लोकशाही जागी ठेवायची असेल तर जनतेचा मूड लक्षामध्ये घेऊन सरकारनं काही महत्त्वपूर्ण असे निर्णय घेतले पाहिजेत आणि सरकार तसे निर्णय घेत नसेल तर जनतेनं त्यांना बदललं पाहिजे. आपल्याला काय वाटतं की आपण जे काही आता ऐकलो, चर्चा आपण केली, या बाबतीमध्ये तुमची मतं काय आहेत निश्चितपणे कमेंटला कळवा. आपण कोणाला मतदान करणार हे सुद्धा आम्हाला कळवा. माहिती आवडली असेल तर इतर आपण पोहोचवा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून घ्या. लवकरच भेटू. जय महाराष्ट्र.